बेघर रहिवाशांच्या तक्रारीवर जागा मालक आणि बिल्डरच्या विरोधात गुन्हा दाखल. KALYANमध्ये आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेण्यासाठी सुवर्ण संधी. S N Motors Joy electric बाईकचे ऑथराइज्ड डीलर. पत्ता KALYAN Murbad road, Syndicate, KALYAN west. डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारतीचे प्रकरण ताजे असतानाच KALYANमधील तेरा वर्ष जुन्या एका इमारतीला बेकायदेशीर घोषित करत महापालिकेने हातोडा चालवला आहे. महापालिकेच्या या कारवाईमुळे इमारतीत राहणारी अठ्ठावीस कुटुंबे बेघर झाली आहेत. इमारत तुटल्यानंतर एकीकडे दुसरे घर शोधण्याची वेळ तर दुसरीकडे अस्तित्वात नसलेल्या घराचे लोन भरण्याची वेळ रहिवाशांवर आली आहे. यासाठी जबाबदार बिल्डर आणि जागा मालकाच्या विरोधात रहिवाशांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. संबंधित गुन्हेगारावर ठोस कारवाई करत त्याच्याकडून आम्हाला मोबदला घेऊन द्या, अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
कानोरे, मी अध्यक्ष म्हणून या ह्याच्या ब- म्हणजे दोन हजार बावीस नंतर येथे आहे. आम्हाला दोन हजार सोळा मी सोळाला रूम घेतली इथे. सोळापर्यंत आम्हाला आजपर्यंत म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस याच्यापर्यंत एकही कोणती अशी तुमची बिल्डिंग इनलिगल आहे किंवा काय आहे असं आम्हाला अजूनपर्यंत काहीच दिलं नव्हतं. दोन हजार आता डायरेक्ट चौदा तारखेला आम्हाला तुम्हाला असा आठ चार दिवसाचा मुदत आहे आणि तुम्ही बिल्डिंग खाली करा अशी आम्हाला नोटीस के डी एम सीकडून आली. आता दोन हजार सतराला त्यांनी के डी एम सीनं बिल्डिंग अनधिकृत आहे डिक्लेअर केलं, बरोबर. मग त्यानंतर आम्हाला सत सतरानंतर एकही आम्हाला नोटीस अशी दिली नाही. आणि आता पण बिल्डर हे असे अजून आम्ही उ- उघड्यावरती आलो आहे सगळे आणि अजूनपर्यंत बिल्डर ही मोकाट फिरत आहेत आणि पोलिसांनी ह्याच्यावरती थोडी हे घ्यावी. आम आमची ही अठ्ठावीस म्हणजे स सव्वीस कुटुंब जे आहेत यांना वारावरती आहेत, त्यांना कसा न्याय मिळवून देता येईल याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मा फसवणुकीचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. त्यांना आठ सव्वीस कुटुंबांना कसा न्याय मिळवून देता येईल तुमच्या माध्यमातून किंवा ही न्यूज कशी मुख्यमंत्री किंवा मंत्री महोदयापर्यंत पोहोचवता येईल यांची ज तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
मी वक्रतुंड सोसायटीमध्ये राहत होते. आमची फसवणूक केली आहे सुभाष म्हात्रे, अ, अविनाश तिवारी, अभिषेक तिवारी आणि डॉक्टर शर्मा या तिन्ही बिल्डरनी आमची फसवणूक केली. आम्हाला आम्ही ज्या वेळेला रूम घेतली त्यावेळेला या लोकांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही आहे. आत्ता आम्हाला समजतं की ही बिल्डिंग अनधिकृत आहे, हे आहे, हे हे आहे. आम्हाला ह्याच्या अगोदर काहीच माहीत नव्हतं. आम्हाला माहीत नव्हतं म्हणून आम्ही रूमा घेतल्या इथं. आत्ता आमची अशी मागणी आहे की ह्या बिल्डरांनी आम्हाला एकतरी घर तरी द्यावं, नाहीतर आत्ताच्या हिशोबानं आम्हाला पैसे द्यावेत, हीच आमची मागणी आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.